मांगूर येथे दारूचा धंदा नको, अध्यक्ष लक्ष द्या, गावसभेत जनतेची मागणी. मांगूर येथे दारूचा धंदा नको अशी मागणी वाढली आहे. ग्रामसभेत जनतेनं या प्रश्नावर आवाज उठवला. तरुणांनी तर असले धंदे गावात चालू देऊ नका या मागणीचा जोर धरला आहे. मांगूर हे गाव दारूबंदीच्या दिशेनं पुढे जात आहे. मांगूरच्या गावसभेत दारूबंदीचा कळीचा मुद्दा पुढे आला. हा धंदा बंद करावा अशी मागणी झाली. ग्रामसभेनं दारूबंदीचा ठराव केला आहे. तरुण मंडळांनी निवेदनही सादर केलं आहे. गावसभेनंतर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष पिंटू पाटील यांनी लोकमताचा आदर करत दारूबंदीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू केला आहे. सदलगा पोलीस ठाणे, अबकारी खाते, तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांच्याशी संवाद साधला आहे. मांगूरचे माजी अध्यक्ष सुनील जळणे, कुमार बन्ने, भरत पाटील, सर्जेराव टोप, सूरज भोसले, रमेश पाटील आदी प्रमुख पाठपुराव्यासाठी पुढाकार घेत आहेत आणि ते उपस्थितही होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.